त्याने त्याच्या विरोधात एक कंप्लेंट केली आहे आणि त्याच्या रागाच्या भरात आता तो त्याला पोलिसांच्या ताब्यात त्याने केला आहे. तर तिथे सौमित्र जो आहे तो म्हणत असतो की तुमच्याकडे अरेस्ट वॉरंट आहे का? तर त्यावेळी आता तो माणूस जो आहे, तो पोलीस जो आहे तो म्हणतो की हो, आमच्याकडे अरेस्ट वॉरंट पण आहे आणि आता आम्ही त्यांना घेऊन जात आहोत. असं म्हणत आता तो जो पोलीस आहे तो सारंगला ओढतच घेऊन जातो. आणि आता इथे सारंगला आता खूप भीती वाटू लागते की सारंगला वाटतं की आता हे सगळं काय होऊन बसलं. सारंगला वाटत असतं की ऐश्वर्या तरी त्याला या सगळ्यातून सोडवेल. ऐश्वर्या डॅडींना कॉल करेल आणि डॅडींना सगळं काही सांगेल आणि पैशांची व्यवस्था करून ऐश्वर्या तरी त्याला इथून सोडेल. आता ऐश्वर्याच्याच आशेवर तो बसलेला असतो, कारण घरच्या कोणावरच त्याचा विश्वास नसतो. दादा त्याला का मदत करेल? जानकी वहिनी तर जानकी वहिनीच आहे, ती फक्त स्वतःसाठीच या घरात आली आहे आणि तिनेच नानांना ढकललं हे सुद्धा त्याला वाटत असतं. कारण ह्या ऐश्वर्याने आतापर्यंत खूप काही कामं केली आहे, जेणेकरून त्या सगळ्याच्या विरोधात आता इथे सारंगला उभं केलेलं आहे. सारंगच्या मनात तिच्याविषयी प्रेम निर्माण केलं आणि आता जानकी जी आहे तिच्याविषयी तिरस्कार निर्माण केला, असं या ऐश्वर्याने केलं आहे. पण आता ज्यावेळी हा सारंग पोलिसांनी पकडून नेला त्यावेळी ही ऐश्वर्या काहीही केलं नाही हिने. त्यावेळी तिला साधं वाईट पण वाटलं नाही. ती उलटं म्हणाली, बरंच झालं सारंगला नेलं आणि जर मी बाहेर असते तर त्यांनी कदाचित मलाही नेलं असतं. तर लगेचच या ऐश्वर्याने डॅडींना कॉल केला आणि डॅडींना सांगितलं की हे पहा डॅडी, सारंगला आत्ता पोलिसांनी नेलं आहे, प्लीज तुम्ही काहीतरी करा, काहीतरी करा, म्हणजे जेणेकरून सारंग तिथून सुटेल. तर आता डॅडी जे आहेत ते म्हणतात की हे बघ ऐश्वर्या, मी काही करू शकत नाही आहे, 5 कोटी काही सोपा विषय आहे का? हे बघ, तूही त्याच्यापासून लांब राहा, तूही त्या सारंगकडे जाऊ नकोस, जेणेकरून पोलीस तुलाही आत टाकतील. तर आता ऐश्वर्या जी आहे ती म्हणते की डॅडी, पण तुम्ही हेल्प नाही करू शकत का? तर आता डॅडी जे आहे ते म्हणतात की नाही. पण तरीसुद्धा ऐश्वर्या म्हणत असते की हे पहा डॅडी, जर आपण त्याला काढलं नाही तर ती जानकी आणि ऋषिकेश त्याला बाहेर काढतील. तुम्हाला माहीत आहे, एकदा की त्यांनी त्यांच्या मनात घर केलं तर आपल्याला आपल्याबद्दल आपल्याविषयी त्याला भडकवता येणार नाही, असं सगळं होऊन बसेल. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही जावं आणि सारंगला सोडून आणावं. तर आता इथे ही जी ऐश्वर्या आहे ती डॅडींना विनवणी करत असते, पण तरीसुद्धा डॅडी ऐकायला तयार नसतात, कारण त्याला माहीत आहे की हा सारंग आता लवकरात लवकर सुटणार नाही. 5 कोटी रुपये हे कमी नाही आहेत. तर आता डॅडींनी तर आशा सोडली आहे आणि त्याच्या मुलीलासुद्धा सांगितलं आहे की तू त्याच्याकडे जाऊ नकोस आणि तू जर तिकडे गेलीस तर पोलीस जे आहेत ते तुलाही अडकवतील आणि तो जो कर्जदार होता तो देखील तुला यात अडकवेल. तर सारंग जो आहे तो पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांना सांगण्याचा प्रयत्न करत असतो की हे पहा साहेब, हे जे काही झालं आहे ते फक्त माझ्या सांगण्यावरून नाही झालं आहे आणि मी मुद्दामून या पेपर्सवर सही नाही केली.
तर आता सारंग जो आहे तो म्हणतो की मला ना एक फोन करायचा आहे, प्लीज मला एक फोन करून द्या. सारंग आता त्यांच्यासमोर विनवणी करत असतो आणि सारंग हे देखील म्हणतो की हे पहा, मी चांगल्या घरातला माणूस आहे, मी असं कधीही नाही करणार, प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, असं आता इथे सारंग त्या पोलिसांना सांगत असतो. पण मात्र पोलीस त्याच्यावरती विश्वास ठेवत नाही, कारण 5 कोटी रक्कम ही खूप छोटी रक्कम नाही आहे, ही खूप मोठी रक्कम आहे आणि एवढा मोठा झोल हा झोलरच करू शकतो असं त्यांना वाटतं. तर आता इथे हा जो सारंग आहे तो म्हणतो की प्लीज मला एकदा फोन लावू द्या, मला फोनवरती बोलू द्या, मला एकदा माझं कन्फर्म झालं की मी तुमच्याशी बोलतो. तर सारंग जो आहे तो आता डॅडींना कॉल करत असतो, पण हे डॅडी मात्र सारंगचा फोन उचलत नसतात. तर आता इथे हा जो सारंग आहे तो खूप अपसेट होतो. त्याला वाटतं की या सगळ्या ह्याच्यात डॅडीनीच मला अडकवलं, पण डॅडीच मला या सगळ्यात मदत करत नाही आहेत, म्हणजे यामागचं कारण काय? आता त्याच्या लक्षात येतं की आता डॅडींनी पाठ फिरवली आहे आणि आता डॅडीसुद्धा त्याची हेल्प नाही करणार. तर आता त्याची पूर्ण आशाच बंद झालेली आहे. दुसरीकडे आता हा जो सौमित्र आहे तो सारंगला सोडण्यासाठी काही बिल्स पेपर तयार करतो आणि त्या पेपरमुळे आता इथे इकडे आता सौमित्र म्हणत असतो की हे बघ ऋषिकेश दादा, आपल्याला ना सारंगला सोडवण्यासाठी जावंच लागेल. तर ऋषिकेशसुद्धा जायला तयार होतो, कारण जर जानकी जाणार आहे तर जानकी तू घरी थांब, मी जातो, तुझं जर एवढं तुझी इच्छा असेल तर मी जाऊन सोडवतो त्याला, असं आता इथे ऋषिकेशचं म्हणणं असतं. आता इथे हा जो ऋषिकेश दादा आणि हा जो सौमित्र आहे ते दोघेही जण आता पोलीस स्टेशनला निघतात. सौमित्राने सगळे पेपर्स रेडी केले आहेत आणि आता घरचे सगळेजण आता जरासं त्यांचं टेन्शन कमी झालं आहे, कारण त्यांना वाटतं की जाऊ द्यात, सौमित्र आणि ऋषिकेश गेले आहेत म्हणजे नक्कीच आता आपला सारंग सुटेल आणि तो घरी येईल. तर आता सुमित्राच्या पण डोक्याचं टेन्शन जरा कमी झालेलं आहे. इकडे आता हा जो पोलीस आहे तो सारंगवरती हात उचलत असतो आणि म्हणत असतो की बोल, कुठे ठेवले तू एवढे सगळे पैसे? तर सारंग जो आहे तो म्हणत असतो की नाही साहेब, खरंच माझ्याकडे कुठलेही पैसे नाही आहेत. आमच्याकडे जे पैसे होते, आम्ही ज्याचं कर्ज घेतलं होतं ते सगळे पैसे आमचे त्या खेळात गेले, स्त्री आणि सौ स्पर्धेमध्ये गेले आणि काही जे पैसे होते ते ते ॲप लॉन्च करण्यासाठी खर्च झाले आणि आमचा सगळा लॉस झाला आणि त्यामुळे सगळे काही पैसे गेले, हे देखील त्याने सांगितलं. तर आता पोलीस जे आहे ते म्हणतात की हे बघ, खोटं बोलू नकोस, मला तुझा अकाउंटचा नंबर सांग, मी आत्ताच्या आता चेक करतो. तर आता हा जो सारंग आहे तो म्हणत असतो की नाही, माझ्याकडे काहीच पैसे नाही आहेत. पण आता अकाउंट नंबर मागितल्यानंतर त्याला वाटतं की थोडेसे जरी पैसे असतील तरीसुद्धा आता पोलीस म्हणतील की नाही, हा आपल्याशी खोटं बोलला. तर तो सारंग जो आहे तो म्हणतो की थोडेफार पैसे असतील माझ्या अकाउंटमध्ये, पण 5 कोटी तर नाहीच नाही. तर आता इथे हा जो पोलीस आहे तो सारंगवरती हात उचलणारच, तेवढ्यात तिथे सौमित्र येतो आणि सौमित्र म्हणतो की हे पहा, तुम्ही त्याच्यावरती असा हात उचलू शकत नाही, कारण तुमच्या ताब्यात आहे म्हटल्यानंतर अजून त्याचा गुन्हा कबूल नाही झालेला आणि तुम्ही त्याच्यावरती असा हात नाही उचलायचा. तर आता पोलीस जो आहे तो म्हणतो की मी हात काय झालं, मी हात चुकून हात उचलला, खरं तर मी त्याला पायाने सोडवणार होतो, पण तुम्ही आलात. तर आता असं बोलल्यानंतर सौमित्रही काही बोलत नाही, कारण आता 5 कोटी रक्कम ही खूप मोठी रक्कम आहे, ही छोटी रक्कम नाही आहे. तर आता इथे हा ऋषिकेश आणि सौमित्र आल्यानंतर सारंगला जरा बरं वाटतं आणि आता पोलीस विचारतात की काय मग आणले का बिल्सचे पेपर आणलेस? तर आता सौमित्र जो आहे तो म्हणतो की हो, हे बघून घ्या. असं म्हणत सौमित्राने ते पेपर्स पोलिसांच्या हाती दिले आणि पोलिसांच्या हातात दिल्यानंतर आता पोलीस जे आहेत ते म्हणतात की खरंच काय हे आहे, म्हणजे एक भाऊ पोलिसांच्या ताब्यात येतो तर दुसरा भाऊ त्याला सोडून आणतो आणि नंतरच दुसरा भाऊसुद्धा येतो त्याच्याबरोबर. तर आता इथे हा जो पोलीस आहे तो म्हणतो की ठीक आहे, तुम्ही पेपर्स तर दिले आहेत, मग पैसे कुठे आहेत? तर आता इथे पैसे कुठे आहेत म्हटल्यानंतर आता त्याला सारंगला वाटतं की म्हणजे आता त्याची सुटका होणारच नाही. आता त्याची सुटका नाही झाली तर त्याला टेन्शन येतं की काय होईल आता, मला इथेच राहावं लागतं की काय. तर आता इथे हे जे पोलीस आहेत ते म्हणतात की चला, पैसे दिल्याशिवाय सारंगची बेल होणार नाही. असं म्हटल्यानंतर आता हा जो ऋषिकेश आहे तो तिथे आलेला असतो आणि तोही पोलिसांच्या समोर बसलेला असतो. तो लगेचच खिशातनं पैसे काढतो आणि खिशातनं त्यांना एक बंडल देऊन टाकतो. तर त्यावेळी आता इथे हा जो पोलीस आहे तो म्हणतो की खरंच काय केमिस्ट्री आहे, अगोदर भाऊ त्याला पोलिसांच्या ताब्यात देतो आणि नंतर पुन्हा पैसे देऊन त्यालाच सोडवायला येतो. तर काही पैसे देऊन आता पोलिसांची तर बोलती बंद केलेली आहे. तर आता पोलीस म्हणतात की ठीक आहे, आम्ही या सारंगला आता तर सोडत आहे, पण तुम्हाला केसच्या वेळी तारखेच्या दिवशी त्या सारंगला घेऊन यावं लागेल. तर आता इथे सौमित्र जो आहे तो म्हणतो की हो. असं म्हणत आता सारंगला घेऊन बाहेर येतात. तर आता सारंग जो आहे तो दादाला बोलायला जातो, पण ऋषिकेश मात्र सारंगला एका शब्दाने देखील बोलत नाही. ऋषिकेश आता न बोलताच तिथून निघून जातो, पण सौमित्र जो आहे तो सारंगला घेऊन बाहेर येतो आणि सारंगला सांगतो की चल, आपल्याला जायचं आहे. आता इथे सारंग आणि ऋषिकेश सगळेजण घरी पोहोचतात. घरी पोहोचल्यानंतर आता त्याला सगळेजण म्हणतात की थांब सारंग. तर सारंग म्हणतो की नक्की मला सगळेजण आता इथे प्रश्न विचारणार आहेत, मला इथेच कोर्टात उभं करणार आहेत, असंच करायचं आहे ना तुम्हा सगळ्यांना, करा, विचारा मला प्रश्न विचारा. तर आता सौमित्र जो आहे तो म्हणतो की सारंग हे बघ, असं काहीही आम्हाला विचारायचं नाही, पण मला तुला एक सांगायचं आहे. तर सौमित्र जो आहे तो आता इथे सारंगला म्हणतो की हे बघ सारंग, मला तुला एक सांगायचं आहे. तो जो तुम्हाला कर्ज दिलाय तो माणूस जो आहे ना, तो आता बघेल की तुझ्या नावावर काय आहे, तुझ्या नावावर किती प्रॉपर्टी आहे आणि कसे त्याचे पैसे काढता येईल. यासाठी तो आता खूप मुळापाशी जाईल आणि सगळे पेपर सगळं काही विचारपूस करू लागेल. तर आता तुला एक काम करायचं आहे की तुझ्या नावावर जे काही होतं ते आता तुला सगळं काही दुसऱ्याच्या नावावर करावं लागेल, जेणेकरून तो माणूस तुझ्याकडून हिसकावून घेऊ नाही शकत. तर आता इथे सारंग जो आहे तो म्हणतो की हां, मी असं करून मी काय आता भीक मागू का? आणि ऑलरेडी माझ्याकडे काही राहिलं नाही आहे आणि असं केल्यानंतर जर मला भीक मागायची वेळ येईल. तर आता इथे जानकी जी आहे ती म्हणत असते की हे पहा सारंग भाऊजी, आम्ही तुमच्यावरती भीक मागायची वेळ येऊ देऊ का? हे पहा, कुणीही तुम्हाला वाचवण्यासाठी सांगत आहे, तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल. तर आता ही जी अवंतिका आहे ती सुद्धा म्हणते की मी एक लॉयर आहे आणि त्यामुळे तुम्हाला सांगतोय आम्ही की तुम्ही असं केल्याने तुमची उरलेली प्रॉपर्टी तरी राहील आणि जर तुम्ही असं केलं नाही तर ती सुद्धा त्याच्या तोंडात जाईल आणि तुमच्या तोंडात खायला काहीही राहणार नाही. त्यामुळे तुम्हाला आता आमचं ऐकावं लागेल. तर त्यासाठी सौमित्र जो आहे तो म्हणत असतो की सारंग, आत्ता तरी या पेपर्सवर सह्या कर. पण तरी सुद्धा सारंग ऐकत नसतो. त्याला वाटतं की सगळेजण त्याला फसवत आहेत, पण असं काहीही नसतं. आता ही जी सुमित्रा आहे ती म्हणते की सारंग, आत्ता सही करायला एवढा विचार करतोयस आणि ज्यावेळी त्या सयाजीरावने तुझ्याकडनं सह्या घेतल्या होत्या त्यावेळी तुला एवढा विचार नाही करता आला का? त्यावेळी तर तू लगेच सह्या करून टाकल्या आणि एवढं मोठं कर्ज घेऊन टाकलं. बघ आता देते का कुणी तुला तुझी साथ? असं आता इथे ती म्हणत असते. आणि त्यानंतर मात्र आता इथे सारंग खूप विचार करतो. सारंगला वाटतं की हां, सगळेजण बोलतायत म्हटल्यावर नक्कीच माझी मदत करतील. आणि आता इथे सौमित्राने सांगितलं आहे की तुझी सगळी काही जी काही प्रॉपर्टी तुझ्या नावी आहे ना ती आईच्या नावी होईल आणि तुला जेव्हा नंतर वाटेल, जेव्हा आपली ही केस सॉल्व्ह होईल तेव्हा तुला आई देऊन टाकेल की ती प्रॉपर्टी. तोपर्यंत आपल्याला सेफ राहण्यासाठी हे सगळं करावं लागेल. तर आता सारंग जो आहे तो या सगळ्याला तयार होतो. आता ही जी आजी आहे ती लगेचच म्हणते की माझ्या गुंड्याचं तोंड कसं झालंय आणि ह्यांचं काय चाललंय प्रॉपर्टीचं, नक्कीच ह्यांचा प्रॉपर्टीवर डोळा आहे, आता मला हे सगळं गुड्डीला सांगायला हवं असं म्हणत ती लगेचच रूममध्ये पळते आणि ऐश्वर्याला सगळं काही सांगते. ऐश्वर्या म्हणते की या सारंगला तर अक्कलच नाही आहे आणि अकलीचा तर वापरच करत नाही आहे. जर आता सगळी प्रॉपर्टी त्यांच्या नावावर केली तर आपण काय खायचं, आपण भीक मागायची का त्या जानकीसमोर, असं आता इथे म्हणत असते. आणि सारंग रूममध्ये येतो आणि रूममध्ये आल्यानंतर आता इथे ती तेच म्हणते की आता सारंग, इथून पुढे आपल्याला त्या जानकीसमोर भीक मागावी लागेल. सारंग जो आहे तो गप्प बसलेला आहे आणि आता ही जी ऐश्वर्या आहे ती त्याच्यावरती खूप चिडचिड करत असते.